गावठी बनावटीचा देशी पिस्टल बाळगणाऱ्या इसमास अटक. पिस्टल व दोन जिवंत काडतूस असा एकूण बत्तीस हजार रुपयाचा माल जप्त. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांची कारवाई. यवतमाळ जिल्ह्यात कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे, अवैध शस्त्र, अग्निशस्त्र बाळगणाऱ्या तसेच अवघड गुन्हे, आरोपी शोध तसेच गुंगीकारक औषधद्रव्याची तस्करी समूळ उच्चाटन व्हावे याकरिता पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना आदेशित केले होते. त्याच अनुषंगाने पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी त्यांचे अधीनस्थ पथकांना गोपनीय माहिती काढून प्रभावी छापा कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. दिनांक सतरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा पथक यवतमाळ कॅम्प पुसद यांना गुप्त बातमीदाराद्वारे माहिती मिळाली की मौजे खंडाळा फाटा येथे एक इसम ज्याने अंगात राखाडी रंगाचा शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट परिधान केलेले, त्याच्याकडे एक गावठी बनावटीची देशी पिस्टल असून तो खंडाळा फाटा येथे थांबला आहे. अशी गोपनीय माहिती मिळाल्याने स्थानिक गुन्हे शाखा पथक तात्काळ पंचासमक्ष खंडाळा फाटा येथे रवाना होऊन संशयित इसम यास ताब्यात घेऊन त्यास त्याचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव सय्यद समीर उर्फ बाबू सय्यद कलंदर व एकोणतीस वर्ष, राहणार काजीपुरा अनसिंग, तालुका जिल्हा वाशिम असे सांगितल्याने त्याची अंगझडती घेतली असता त्याचे जवळ गावठी बनावटीचा देशी पिस्टल किंमत अंदाजे तीस हजार रुपये तसेच दोन राऊंड कारतूस किंमत दोन हजार रुपये असा एकूण बत्तीस हजार रुपयाचा माल मिळून आल्याने तो जप्त करून ताब्यात घेऊन नमूद इसम याच्या विरुद्ध पोलीस स्टेशन खंडाळा येथे अपराध क्रमांक सतरा ऑब्लिक दोन हजार पंचवीस भारतीय हत्यार कायदा कलम तीन पंचवीस अन्वये गुन्हा नोंदीसह कारवाई करण्यात आली आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक यवतमाळ कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी तथा अतिरिक्त पोलीस अधीक्षक हर्षवर्धन बीजे, पोलीस निरीक्षक सतीश चौरे, स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन गजबारे, पोलीस उपनिरीक्षक शरद लोहकरे, पोलीस हवालदार संतोष भोरगे, पोलीस हवालदार तेजाब रणखांब, पोलीस हवालदार सुभाष जाधव, पोलीस हवालदार कुणाल मुंडोकार, पोलीस हवालदार रमेश राठोड, पोलीस शिपाई सुनील पंडागळे, चालक पोलीस उपनिरीक्षक रवींद्र शिरामे सर्व नेमणूक स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.